खूप ठिकाणी वास्तू व्हिजिट करताना पाहतो की मुख्य दरवाजाचा ज्या चौकटी असतात, मेन डोर आहेत, ह्या ठिकाणी काळ्या चौकटी लावलेल्या असतात, ब्लॅक मार्बल असतं. तर मुख्यतः काळा रंग हा शनीच्या अंमलाखालती येतो. आपल्या दरवाजामध्येच तुम्ही काळा रंग, काळ्या रंगाच्या चौकटी बसवताय, मार्बलच्या बसवताय, तर त्या अवॉइड कराव्या. बिल्डरकडनं तुम्ही बसून घेताना त्या बिल्डरला तुम्ही ह्या गोष्टी सांगू शकता. किचनचा जो ओटा आहे हा देखील काळ्या रंगाचा नसावा. चौकट जर का दरवाजाची ग्रेनाईटची असेल तर ती तुम्ही व्हाईट ग्रेनाईट लावू शकता. त्याच्यामध्ये मकराना मार्बल येतं, ते लावू शकता, किंवा तुम्ही लाल किंवा ब्राऊन देखील लावू शकता. शक्यतो लाकडी चौकट लावाल तर फार उत्तम, परंतु ऑप्शन नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही पांढरं मार्बल म्हणजेच व्हाईट मार्बल लावू शकता. किचनचा जो महत्त्वाचा जो ओटा आहे हा तुम्ही व्हाईट, ग्रीन, ब्राऊन, काही प्रमाणामध्ये लाल देखील चालेल जर तो आग्नेय दिशेला असेल तर, परंतु इतर कुठल्याही ठिकाणी असेल तर तुम्ही व्हाईट रंगाचा प्रेफर करावा किचनचा ओटा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, अशी स्वामी समर्थ कमेंट करत जा. धन्यवाद.